सो गाईज, आपण आज चाललो आहे गोंधळासाठी, जो आपला वार्षिक गावच्या देवाचा गोंधळ असतो, त्यासाठी आपण चाललो आहे खेमदेवच्या मंदिरात. सो आता तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने आपला गोंधळ साजरा करतात तो.
तुमच्या हातात द्या आणि बाकीच्यांच्या हातात.
जेजुरीचा खंडराया जागराला या.
जेजुरीचा खंडेराया जागराला या.
जेजुरीचा खंडराया जागराला या.
आले आले अंबाबाई, आले आले अंबाबाई,
आली आली ओ अंबाबाई, आली आली ओ अंबाबाई,
आले आले अंबाबाई, आले आले अंबाबाई.
आली आली ओ अंबाबाई, आली आली ओ अंबाबाई.
आज गोंधळाला आले, आज गोंधळाला आले,
आज गोंधळाला आली, आज गोंधळाला आली,
गोंधळाला आली भवानी, गोंधळाला आले.
गोंधळाला आली भवानी, गोंधळाला आली.
देव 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 देव
रंगाला ये.
आई अंबाबाई तुझा सोन्याचा झुला, आई अंबाबाई तुझा सोन्याचा झुला, तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या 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 ग दर्शनाला मावळे भक्त तुझा उभा.
हे तुझ्या दर्शनाला माऊली भक्त तुझा उभा, तुझ्या दर्शनाला माऊली भक्त तुझा उभा.
गुणा प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
सो मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे बागेमध्ये इरी आणायसाठी, जे आपल्याला आता प्रसाद भेटणार आहे ते प्रसाद खाण्यासाठी. आता आम्ही चाललो आहे इरी आणायला. पाऊस पण येतो, त्यामुळे कसं आहे सांगू शकत नाही. सो आता मी काय क्षण टिपतोय ते तुम्ही लक्षात घ्या.
ए, इथून चला, इथून चला.
ते शॉर्टकट आहे, आपण इकडून जाऊया.
डायरेक्ट शेतातून डायरेक्ट तिकडे बाहेर पडू.
सो आता डायरेक्ट आपण जातोय खाली चोबारीवरती, जिथे जिवंत पाण्याचे झरे आहेत.
सोमवारी वरती.
वर्षभर 12 महिने तिथे पाणी जातं. सो मित्रांनो, आपण पोचलो इकडे बागेमध्ये. 12 महिने इकडे पाटाला पाणी असतं, त्याच्याच भरोशावर इकडे नारळाच्या बागेला पाणी मिळत असतं. त्या बघा, ह्या अशा इऱ्या पडलेत सुपारीच्या, त्यातल्या आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे चांगल्या कुठल्या आहेत त्या. बघा इकडे एक मला मिळाले मोठ्या, आताच ही पडली. ह्याला एकदम व्यवस्थित कट करून ह्याच्यामध्ये धुवून वगैरे आपण घेऊ शकतो. ठीक आहे दादा, पाहिजे तेवढंच घेईल, तोडू नका. एवढाच भाग आपल्याला घ्यायचा आहे. मला आणखीन एक इकडे चांगली दिसते, ही बा इकडे भेटल्या का? घ्या, भेटतात तेवढ्या. हे बघ इकडे पण आहेत, नवीन नवीनच घेऊया. आम्ही आणलेल्या हिऱ्या इथे व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घेतोय आणि कापून घेतल्यात आणि आता त्यांना पद्धतशीर व्यवस्थित धुवून वगैरे, ताटं वगैरे घरातून काही आणायची गरज नाही, नॅचरल जुगाड आहे असं.
असे कापून झाल्या.
पण कधी आला तसं जर प्लेट वगैरे नसेल तर याचा वापर करू शकता. पाणी आपण पिऊ शकता, ह्याला आपण चोबारी बोलतो या ठिकाणाला. आता दादा वगैरे पटापट एरिया धुवून घेत आहेत. वरती आपला गोंधळ संपत आला असेल आणि जेवण पण रेडी होतोय.
पूर्ण पाऊस पडला आहे आणि पूर्ण फॉग फॉग झालं इकडे, बघू शकता पूर्ण. आता आम्ही सगळे विहिरी घेऊन आलो इकडे आणि आता आता हे विहिरीला अशा पद्धतीने कापून वगैरे घेतोय. दादाच्या बाकी होत्या तर काप.
तसाच म्हणून घेऊन ठेवते एक दोन एक्स्ट्रा. त्या बहिणा ते मागत नंतर ते पोरग्यानं माझ्या.